Pankaja Munde यांचे PA Anant Garje यांच्या पत्नी गौरी पालवे गर्जे मृत्यू प्रकरणी आता पोलीस तपास करत आहेत. मात्र Anant Garje यांनी जो जबाब दिलाय त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की मी घरी नव्हतो, मात्र घरी आल्यावर घराचे दरवाजे बंद होते, त्यामुळे मी रेफ्युजी एरिया जे आता मी या ठिकाणी उभा आहे त्या एरियामध्ये आले आणि Anant Garje यांनी या ठिकाणी स्टॉल इकडे एक स्टूल घेतला आणि स्टूलच्या माध्यमातून वरती चढत हे जे आपण बघतोय की ह्या जाळे आहेत त्या जाळ्या उचकटून आतमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी आतमधील तो मृतदेह आहे तो खाली उचलला, असं त्यांनी जो जबाब दिलेला आहे, त्यांनी जी पोलिसांना चौकशीत माहिती दिलेली आहे त्यानुसार आपण या ठिकाणी बघतो की हा जो रेफ्युजी एरिया आहे आणि यामध्ये खरं तर जे त्यांनी जो जबाब दिलेला आहे त्यांच्या त्या जबाबात त्यांनी म्हटलं आहे की मी घरी नव्हतो, मला घरी आलो त्यावेळी दरवाजे बंद होते आणि त्यामुळे मी या ज्या आपण बघतो की जाळी आहे ती जाळी उचकटली आणि आत ही जी आपण बघतो की खिडकी उघडी आहे, या उघड्या खिडकी उघडली आणि आतमध्ये प्रवेश केला तेव्हा मला या ठिकाणी माझी पत्नी म्हणजे ती Gauri Garje आहे ते आत्महत्या केलेला गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली आणि त्यानंतर तिचा मृतदेह घेऊन मग आम्ही डॉक्टर रुग्णालयात घेऊन गेल्याची त्यांनी ती जबाब दिलेला आहे. आता सध्या फॉरेन्सिक टीम आणि वरळी पोलीस आहेत ते त्या घरात आले. तिसऱ्या मजल्यावर त्यांचं घर आहे, भाड्याने ते राहत होते. त्या ठिकाणी आता तपासासाठी फॉरेन्सिक टीम आणि पोलीस वरळी पोलीस आलेले आहेत आणि त्यांनी संपूर्ण तपास आहे तो केलेला आहे आणि आता पुढील चौकशी आहे ती केली जाणार आहे. मात्र आत्ताच्या घडीला गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी देखील Anant Garje याला अटक केलेली आहे, पुढील तपास करत आहेत. त्यामुळे आता पुढील तपासात नेमकं काय निष्पन्न होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.